नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आर्थिक अर्थसंकल्प मांडण्यासाठी अधिवेशन भरवण्यात आलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये वेगवेगळ्या विषयांवर मुद्दे आज पटलावर येऊन सामाजिक क्षेत्रामध्ये आणि आर्थिक क्षेत्रामध्ये जो काही गदारोळ आहे तो पटलावर येऊ लागला आहे. आजच्या विधानभवनाच्या विषयातून ज्या पद्धतीने prakash solunke यांनी काल जो राष्ट्रीय ठेवीदार अधिनियम आहे त्या अंतर्गत या पाच लाखाची सुरक्षा त्या ठेवीदारांसाठी ठेवण्यात आलेली आहे, जे मांडण्यात आलेली आहे, त्या संदर्भात आवाज उठवताना गेल्या चौदा वर्षापासून ज्या बँका अवसायनामध्ये निघाल्या आहेत आणि त्या बँकांच्या माध्यमातून आजही त्यांच्या डिपॉझिटर्सला किंवा त्यांच्या ठेवीदारांना कसल्याही पद्धतीचा जो इन्शुरन्सचा पैसा आहे, जो विम्याचा पैसा आहे तो देण्यात आलेला नाही. या संदर्भातून जेव्हा आवाज उठवला तेव्हा सर्वसामान्य लोकांच्या मनात ज्ञानराधा हा विषय उकळी फुटू लागली. वास्तविक पाहता त्यावेळेस ज्या पद्धतीने ज्ञान मल्टी स्टेट ऍक्ट हे निर्मित झालं आणि मल्टी स्टेट ऍक्ट निर्मित झाल्यानंतर ग्राहकांच्या संरक्षणासाठी या मल्टी स्टेट ऍक्टमध्ये ज्या पद्धतीच्या तरतुदी व्हायला पाहिजे होत्या त्या तरतुदी करण्यात आलेल्या नाहीयेत. ज्या पद्धतीने राष्ट्रीय बँकांच्या किंवा सहकारी बँकांच्या संदर्भातून जर उद्या एखादी जर राष्ट्रीय बँक किंवा सहकारी बँक दिवाळखोरीत निघाली किंवा अवसायनात निघाली तर त्या अवसायनातून त्या ग्राहकाचा नुकसान होऊ नये म्हणून केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने दोघांनी मिळून एक निर्णय पारित केला आणि त्या निर्णयाच्या अंतर्गत त्या बँकेन त्या बँकांना ज्या जितक्या प्रमाणात ठेवी आहेत तितक्या ठेवींवर त्यांना विमा उतरण्याची त्यांना कम कंपल्शन करण्यात आलं, म्हणजे त्यांना त्या विम्याच्या संदर्भात आग्रह धरण्यात आला. त्यामुळं की ज्या सहकारी बँकांमध्ये जो कोणी ठेवीदार किंवा राष्ट्रीय बँकेमध्ये जो कोणी आपलं खातं जमा करेल, तो सेव्हिंग असेल किंवा फिक्स डिपॉझिट असेल किंवा अशा वेगवेगळ्या पद्धतीने जे खाते या बँकेमध्ये उघडले जातात ना, त्या खात्यांना संरक्षण देण्यासाठी हा कायदा करण्यात आला होता. आणि या कायद्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या आर्थिक व्यवस्था या नीटनेटक्या राहाव्या, सर्वसामान्य ठेवीदार हवादिल होऊ नयेत आणि सर्वसामान्य ठेवीदारांना जेव्हा या बँक दिवाळखोरीत निघतील तेव्हा त्यांच्या रकमेच्या पटीनं, म्हणजे समजा त्यांच्या एखाद्या बँकेत दहा लाख किंवा पंधरा लाख असतील तर त्यांना पाच लाखाचा इन्शुरन्स ही ती बँक अवसायनात आल्यानंतर शासनाने देण्याची किंवा त्या ज्या कंपन्यांकडून त्यांनी इन्शुरन्स उतरलाय त्या कंपन्या म्हणजे शासनाने निकष ठेवलेल्या काही कंपन्या आहेत, त्या कंपन्यांनी या अवसायनात आलेल्या ठेवीदारांना पैसे वाटण्याची मुभा किंवा सोयी उपलब्ध करून दिल्या होत्या. पण ज्या पद्धतीने आज prakash solunke किंवा नारायण कुचे किंवा जे बाकीचे दोन आमदार आहेत त्यांनी जे हा विषय सभागृहामध्ये लावून धरला आणि खऱ्या अर्थानं शासनाने या संदर्भात कशा पद्धतीचा डामाडोल केला आहे, सामा त्याच्यावर किती पद्धत किती पटीत शासन यात आग्रही आहे, या संदर्भातचा जो विषय पटलावर मांडल्यानंतर खऱ्या अर्थानं हे सभापती महोदयांच्याही जिवारी लागलं. कारण की वास्तविक पाहताना जेव्हा काय सहकार खात्याचे राज्यमंत्री का मंत्री जेव्हा या विषयाचे दाखले परत देत होते की ते अवसायनात निघालेले आहेत आणि एम पी I D ऍक्टनुसार त्यांच्यावर कारवाई सुरू असल्यामुळं त्या स्टेच्या संदर्भातून, परंतु एखाद्या विमाची रक्कम भरताना देताना त्याच्यावर M P I D act आणि त्याच्यावर चाललेली जी न्यायिक प्रक्रिया आहे त्याचा बाधा येत नाही. कारण की मुळात हा विषय हा जो विषय मांडण्यात आलेला आहे तो सर्वसामान्य ठेवीदारांच्या किंवा खातेदारांच्या संरक्षणासाठी केलेला आहे. त्यामुळं कसलाही आडावेडा न घेता या ठेवीदारांच्या ज्या काही पाच लाखाची रक्कम म्हणजे ज्या प्रमाणात होते की त्या प्रमाणात त्या ठेवीदारांपर्यंत ते पैसे या राज्यभरातल्या सहकारी बँका ज्या गेल्या चौदा वर्षापासून अवसायनात आहेत त्यांच्यासाठी हा विषय होता. पण म्हणतात ना की आपल्याकडं विषय व्यवस्थित समजून घेण्याची पद्धत नाहीये. मग prakash solunke बोलले की prakash solunke बोलले की ते ज्ञानराधाच्या बद्दलच बोलले असतील असा ग्रह करून बऱ्याच युट्यूबर्सनं किंवा बऱ्याच ठिकाणी याची ज्ञानराधाबद्दलची चर्चा किंवा मल्टीस्टेटच्या संदर्भातली चर्चा सुरू झाली. मित्रांनो, या संदर्भातला जो विषय होता तो विषय हा सहकारी बँकेच्या संदर्भातून होता आणि हा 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 निकष खऱ्या अर्थानं मल्टीस्टेटला जर लागू केला असता, मल्टीस्टेटला असे निर्बंध घातल्या घालण्यात घालण्यात आले असते तर खऱ्या अर्थानं आज हा जो ठेवीदार आहे तो हवादिल झालेला आहे, ज्यांच्या हातात ज्यांच्या हातात आज खऱ्या अर्थानं पैशाची गरज आहे तो ठेवीदार आज हवादिल झाला नसता. पण म्हणतात ना, शासनाच्या ची धोरणच अशी आहेत, गेली तर गेला तर हत्ती जातो, नाही तर टाचणी सुद्धा जात नाही. मग या प्रक्रियेमध्ये किती कित्या कित्येक प्रमाणात जी सर्वसामान्य माणसाची लूट होते, ज्या पद्धतीनं सर्वसामान्य माणसाला गंडा घातला जातो, सर्वसामान्य माणसाला वेठीस धरलं जातं आणि या पद्धतीनं ज्या त्या पळवाटा या शोधण्याच्या मागं हे नेहमी संस्था चालक किंवा जे कोणी फसवे फसवेगिरीनं उभा करण्यात आलेल्या संस्था आहेत याच गोष्टीचा फायदा घेतात. खऱ्या अर्थानं जेव्हा या मल्टीस्टेटचा जे बीज बीजारोपण करण्यात आलं होतं किंवा मल्टीस्टेट ही संकल्पना जेव्हा शासनाच्या लक्षात आली होती तर याला खऱ्या अर्थाने बृहद या विषयाने केलं पाहिजे होतं, कारण की हा राज्य सरकारच्या अंतर्गत न येणारा विषय, परंतु या हा अनेक बहुराज्य कंप ठिकाणी याच्या शाखा उघडता येतील, बहुराज्य पद्धतीने काम करता येतील, एकमेकाच्या संदर्भातून देवाणघेवाणाच्या संदर्भातून जे काही विषय व्यापारी किंवा सर्वसामान्य लोक ज्या पद्धतीने याचा उपभोग घेणार होते ना त्याच्या संदर्भातून तर संकल्पना खूप मोठ्या होत्या, पण वास्तविक स्वरूपात नियम निकष आणि ज्या काही गोष्टी लावण्यात आल्या ना त्या फक्त सगळ्या गोष्टी खातेदारांच्या आणि ग्राहकांच्या अंगावर सोडून हे मंडळी स्तब्ध झाली. पण वास्तविक पाहताना जेव्हा एखाद्या संस्थेला तुम्ही परवानगी देताय, एखादी संस्था बिल्डअप करताना एक नवीन संकल्पना आणतायत ना, तर त्या संकल्पना आणतानाच तुम्हाला त्या गोष्टींची, त्या निकषांची, त्या चौकटींची तौनसुलाखून आखणी केली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जी जो कोणी ठेवीदार आहे, जो कोणी सर्वसामान्य माणूस आहे तो या भुरळामध्ये न येता तो चांगल्या पद्धतीनं आपल्या भवितव्य सुरक्षित करण्यासाठी चांगल्या पद्धतीची गुंतवणूक या अशा पद्धतीच्या संस्थेमध्ये करू शकेल. पण ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना अगोदरच्या काळामध्ये उत्तर देताना सांगितलं की खऱ्या अर्थानं ज्या अशा पद्धतीच्या जास्त व्याजदर दाखवणाऱ्याने तुम्हाला म्हणजे लालसा निर्माण करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी तुम्ही काळजीपूर्वक त्याचे नियम निकष पहा, त्याची व्यवस्थित काळजी घ्या आणि त्यानंतरच पैसे ठेवा. पण मुळात मुद्दा येतो की अशा संस्था बाजारात आणायच्या तरी कशाला? माहिती ना, गुटख्याने तोंडाचा कॅन्सर होतो, सिगरेटनं फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, तर मग या गोष्टीनं मनुष्य गोष्टी मनुष्यांना हानी आहे, ज्या गोष्टीनं समाजव्यवस्था बाधित होणार आहे, ज्या गोष्टी समाज समाजाला एक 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 प्रकारचा अभिशाप ठरणार आहेत, त्या गोष्टी तुम्ही पटलावर आणून सर्वसामान्य माणसाची कोंडी का करता? वास्तविक स्वरूपात ज्या गोष्टींचा दूरगामी परिणाम आपल्याला भोगायची वेळ येणार आहे या गोष्टीला खऱ्या अर्थानं तुमच्याकडून निघतानाच या सगळ्या ताऊनसुलाखून निघाल्या पाहिजेत की जेणेकरून सर्वसामान्य माणूस या पद्धतीच्या फजितीच्या घेऱ्यात येणार नाही. आज कुणाच्या बापाचं काहीच जात नाहीये. जरी लोकप्रतिनिधी या संदर्भातून आपला आवाज उठून या या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करत असतील तर शासकीय प्रणाली ज्या पद्धतीने या राष्ट्रीय राष्ट्रीय ठेवीदार अधिनियमप्रमाणे ज्या पाच लाखाची सुरक्षितता गेल्या चौदा वर्षापासून या सर्वसामान्य ठेवीदारांना देण्यासाठी तुम्ही आजही कसल्याही पद्धतीची कारवाई केलेली नाहीये, कसल्याही पद्धतीचा उपाययोजना केलेल्या नाहीयेत, तर खऱ्या अर्थानं आता या एम पी I D ऍक्टनुसार ज्या काही मल्टी स्टेट आहेत त्या मल्टी स्टेटचा जो काही निकष लावून ज्या पद्धतीचा ज्या पद्धतीच्या कारवाया तुमच्याकडून अपेक्षित आहेत त्याच्याबद्दल या सर्वसामान्य माणसांनी तुमच्याकडे कशा पद्धतीने शाश्वती ठेवावी. आणि खऱ्या अर्थानं जर तुम्ही याच पद्धतीने जर तुमच्या कार्यवाया आणि या पद्धतीने तुमची कार्यपद्धती राहिली ना तर सर्वसामान्य माणूस हा तुमच्यावर विश्वास कुठपत ठेवील आणि तुम्हाला कशा पद्धतीने तुमच्या जवळ जवळ येईल याचीच आता शंका वाटू लागलेली आहे. कारण की खऱ्या अर्थानं तुम्हाला ठेवलंय जनसेवेसाठी, लोकांच्या अडीअडचणी या निर्व निर्वाळा करण्यासाठी, सर्वसामान्याचे प्रश्न हे ऐरणीवर आणण्यासाठी. परंतु जर तुम्ही हे सर्व काही करत असताना फक्त तुमच्या स्वार्थबुद्धीनं आणि तुमच्या आकुस आकस व्यवहारानं जर तुम्ही सर्वसामान्य माणसाची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असाल आणि सर्वसामान्य माणसाला विटीस धरून तुम्हाला ज्या पद्धतीचा एजेंडा राबवायचा, ज्या पद्धतीची कार्यपद्धती अवलंबायची ती कार्यपद्धती पद्धती तुम्ही जर तशीच ठेवली तर खऱ्या अर्थानं या लोकशाहीला कसलाही बेस उरणार नाही किंवा कसलीही पार्श्वभूमी उरणार नाही. त्यामुळं कमीत कमी आता गेल्या चुका झाल्या चुका किती झालेल्या आहेत याचा समीक्षा न करता आता खऱ्या अर्थानं जो खरा अडगळीचा प्रश्न आहे, ज्या पद्धतीने नाना पटोलेंनी विधान विधान भवनाच्या पटलावर सांगितलंय की दोन हजार संस्था अशा मल्टी स्टेट आहेत की त्यांनी या महाराष्ट्रात चुना लावून गेल्या, खऱ्या अर्थानं त्यांनाही आता निकषाखाली घेणं आणि त्यांच्या संदर्भातून या सगळ्या गोष्टीची शहनिशा करून लवकरात लवकर या ठेवीदारांचे पैसे कशा पद्धतीनं आपल्याला परत करता येतील याचीच आता खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीने आधी म्हणलो की गेलं तर हात हत्ती जातो नाही तर टाचणीही जात नाही, तर त्या पद्धतीने या गोष्टीतून आता टाचणी सुद्धा जाऊ नये, या टाचणीला सुद्धा जाण्याची मुभा होऊ नये या पद्धतीची कार्यपद्धती आणि सक्षमता शासनाने अवलंबावी आणि सर्वसामान्य माणसाला ज्या पद्धतीने अडचणीत आज या मल्टी स्टेटवाल्यांनी किंवा ज्ञानराधासारख्या प्रकल्पांनी आणलंय ना त्यांना खडा खऱ्या अर्थानं धडा शिकवावा हीच नम्र विनंती. नमस्कार.